हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघणार आहोत Going to या रचनेची वाक्य. Going to हे इंग्लिशमध्ये एक कन्स्ट्रक्शन आहे, एक रचना आहे वेगळ्या प्रकारची. आता ह्या रचनेची वाक्य मुख्य करून भविष्यकाळात केली जातात. भविष्यकाळी आपल्याला काही बोलायचं असेल तर ते आपण ह्या वाक्यांमधून दर्शवतो, पण त्याच जोडीला भूतकाळाची सुद्धा, भूतकाळसुद्धा आपण सांगू शकतो ह्या वाक्यांमधून. कसा ते आपण पाहूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण ॲज युजल शेवटी मी महत्त्वाच्या टिप्स सांगतेच आहे आणि मध्ये मध्ये सुद्धा खूप इम्पॉर्टंट अशा गोष्टी मी सांगतच असते, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. करूया सुरुवात. Going टूची वाक्य, Going to या रचनेची इंग्लिश वाक्य. Going to ही रचना आहे आपली आणि मुळात बेसिकली आपण ती भविष्यकाळी म्हणून वापरतो आणि म्हणून पहिली काही वाक्य मी फक्त भविष्यकाळी घेतलेली आहे. सांगते काय काय आहे ते. I am going to bake a cake in the afternoon. I am going to bake a cake in the afternoon. I am, me, Going to म्हणजेच रचना भूतकाळी, सॉरी भविष्यकाळी इथे, आणि म्हणून मी बेक करणार आहे. केक आपण बेक करतो, केक बनवतो म्हणजेच आपण तो बेक करतो ओव्हनमध्ये. तसा मी बेक करणार आहे केक. कधी करणार आहे? इन the afternoon, दुपारी. म्हणजे दुपारी नंतर येणार आहे, भविष्यात येणार आहे आणि म्हणून आपण म्हणतो की दुपारी मी केक बेक करणार आहे. ते जे वाक्य आहे ते आपण इंग्लिशमध्ये अशा पद्धतीने करतो. I am going to bake a cake in the afternoon. मी दुपारी केक करणार आहे. बेक करणार आहे म्हणजे ओव्हनमध्ये ठेवणार आहे आणि बेक करणार आहे. ओके, पण रचना भविष्यकाळी म्हणजे instead of saying I will bake a cake in the afternoon, हे झालं सरळ साधा भविष्यकाळ, मी दुपारी केक करेन. पण इथे आपण म्हणतोय मी दुपारी केक करणार आहे, आहे भविष्यकाळच, पण ॲम Going to ही रचना आपण वापरली आहे Going टूची. Second sentence, it is going to rain. It is going to rain. आता it is going to rain याचा अर्थ की पाऊस पडणार आहे. It is raining असं जर म्हटलं तर आत्ता पाऊस पडतोय. इथे मी म्हटलं आहे it is going to rain, पाऊस पडणार आहे भविष्यात. It will rain च्या ऐवजी it is going to rain. It will rain, पाऊस पडेल, आणि मी म्हटलं it is going to rain, पाऊस पडणार आहे. पण वाक्य झालं भविष्यकाळीच. मी इथे ब्रॅकेटमध्ये एक वाक्य मुद्दाम लिहून ठेवते की ह्या सगळ्यांचे अर्थ जे भविष्यकाळ मी म्हणते त्या सगळ्यांचा अर्थ आपण Going टूच्या ऐवजी विल घेऊ शकतो. भविष्यकाळी सरळ सरळ रूप, साधा भविष्यकाळ. It Will rain. हा झाला साधा भविष्यकाळ. It will rain, पाऊस पडेल. पण it is going to rain, पाऊस पडणार आहे. फरक स्लाईट आहे, जरासा फरक आहे, कारण साधा भविष्यकाळ हा पुढपर्यंतच्या भविष्यासाठी असतो. Going to ही रचनेची वाक्य मात्र नजीक असलेला असा भविष्यकाळ, जवळच असलेला अशा भविष्यकाळासाठी ही वाक्य आपण वापरतो. बघूया तिसरं वाक्य. We are going to exercise. We are going to exercise. We म्हणजे आम्ही, Going to exercise व्यायाम करणार आहोत, म्हणजे आत्ता करत नाही आहोत, भविष्यात नजीकच्या आम्ही व्यायाम करणार आहोत. We are going to exercise. He is going to go to music festival. He is going to go to music festival. He म्हणजे तो, कर्ता आहे. Is going to ही रचना झाली. काय करणार आहे? Going to go, जाणार आहे. टू म्युझिक फेस्टिवल, म्युझिक म्हणजे संगीत आणि फेस्टिवल महोत्सव. तो संगीत महोत्सवाला जाणार आहे भविष्यात. आपण ह्याऐवजी म्हणू शकतो he will go to music festival, तो संगीत महोत्सवाला जाईल, याऐवजी तो जाणार आहे, इतकंच फरक. आणि इथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट, he is going to go. Going to ही आपली रचना म्हणून आलं आहे आणि गो हे मुख्य क्रियापद म्हणून आलं आहे. आता वरची वाक्य लगेच जोडीला बघूया, फरक काय तो कळेल. म्हणजे I am going to bake. Going to झाली रचना, बेक क्रियापद, मुख्य क्रियापद. It is going to rain. Going to रचना म्हणून आलं आहे, रेन म्हणजे पाऊस पडणं हे क्रियापद आहे. We are going to exercise. Going to रचना आहे त्या वाक्याची, एक्सरसाइज व्यायाम करणं मुख्य क्रियापद आहे. तसंच he is going to go. Going to हे झालं रचना म्हणून आलेले शब्द, गो मुख्य क्रियापद आहे. म्हणून जाणे यासाठी जेव्हा वापरायचं असतं तेव्हा आपण Going to go असं वापरायचं आहे. Going to रचना म्हणून पुढे गो हे मुख्य क्रियापद लावायचं आहेच. He is going to go, she is going to go. अशा पद्धतीने अजून एक वाक्य खाली तसंच लिहिलं आहे मी मुद्दाम. I am going to go to the bank tomorrow. परत same, I am going to go, मी जाणार आहे बँकेत उद्या. Going to रचना आहे, गो हे मुख्य क्रियापद आहे, जाणं ही मुख्य क्रिया आहे. मी बँकेत जाणार आहे. भविष्यकाळी I will go म्हणायच्याऐवजी I am going to go, मी बँकेत जाणार आहे. I will go म्हटलं तर मी बँकेत जाईन, असा बारीकसा फरक आहे त्याच्यात. पण रचना जरी म्हणजे फरक जरी असला तरी ते आहे भविष्यकाळच. Okay, next now, they all are going to go for a picnic on this weekend. They all are going to go for a picnic on this weekend. They all, ते सगळे.
Are going to go. परत Going to रचना, गो मुख्य क्रियापद जाणं, जाणार आहेत. फॉर अ पिकनिक, पिकनिकला, सहलीला. ऑन this weekend, या वीकेंडला. आता वीकेंड शनिवार रविवार, वीकेंड या शनिवार रविवारी ते जाणार आहेत पिकनिकला. आता परत इथे they are going to गोच्या ऐवजी आपण काय म्हणू शकतो? They all are going to याच्याऐवजी will go, मुख्य क्रियापद तसंच राहणार. They all will go for a picnic on this weekend. Okay, सरळ सरळ साधा भविष्यकाळ झाला. ते पिकनिकला जातील आणि ह्याच्यात फक्त फरक ते जाणार आहेत, भविष्यकाळीच आहे दोन्हीसुद्धा. Okay, next one. It is going to be difficult to get a job in summer vacation. It is full form. Going to be difficult. इथे Going to रचना आली, त्यानंतर डिफिकल्ट हा वेगळा शब्द आला आणि पुढे क्रियापद आलं आहे. Going to be difficult, to be हे मुख्य, डिफिकल्ट आहे, बी क्रियापद म्हणून आलं आहे आणि पुढे हे मुख्य क्रियापद गेट, जॉब मिळणं. इन समर वेकेशन, समर वेकेशनमध्ये, उन्हाळ्याच्या सुट्टीत. It's going to be difficult to get a job in summer vacation. अर्थ कळला असावा. It is going to Rachana, बी हे क्रियापद इथलं मुख्य असणे, काय आहे? डिफिकल्ट कठीण आहे. टू गेट अ जॉब हे दुसरं मुख्य क्रियापद, जॉब मिळणं. इन समर वेकेशन, समर म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत, वेकेशन सुट्टी. नेक्स्ट वन. ही सगळी झाली भविष्यकाळी वाक्य, ऑफकोर्स हां, सगळी भविष्यकाळी आहेत. आता इथे प्रश्न बनवला आहे त्याच वाक्यांचा, तशाच टाईपचा, फक्त प्रश्न. Are you going to come in the evening? आरने सुरुवात केली. Am, is, are, is, am, are, is, तसं ते इथे जे असेल ते पहिलं घ्यायचं. ॲम, is किंवा आर. भूतकाळी मी खाली सांगते, म्हणून इथे आता यू आहे म्हणून आर घेतलं आहे of course. Are you going टूमध्ये रचना आली आपली. कम मुख्य क्रियापद, इन the evening संध्याकाळी. तू संध्याकाळी येणार आहेस का? Are you going to come in the evening? याऐवजी आपण काय म्हणू शकतो? Will you come in the evening? सरळ झाला साधा भविष्यकाळ. Will you come in the evening? तू संध्याकाळी येशील का? बस, फरक जरासा स्लाईट होतो, अर्थ भविष्यकाळीच असतो. नेक्स्ट वन 9. इथपर्यंत मी भविष्यकाळी घेतलं आहे. आता या नवव्या वाक्यापासून दोन तीन वाक्य मी भूतकाळी आपण कसं वापरू शकतो Going to ही रचना ते दाखवलं आहे. He was going to study but didn't. He was going to study. Was किंवा वर म्हणजे भूतकाळ.
Going to ही आपली रचना. स्टडी हा मुख्य क्रियापद, अभ्यास करणं. तो अभ्यास करणार होता, बट पण, डिडंट केला नाही. डिडंट भूतकाळ. तो अभ्यास करणार होता पण केला नाही. डिडंट, did not, पण त्याने केला नाही असा अर्थ आहे त्याचा. Okay, he was going to study but didn't. त्याने तो अभ्यास करणार होता पण केला नाही. नेक्स्ट पण, we were not going to leave India but we had to. We were not going to leave India but we had to. इथे आता परत वी हा कर्ता झाला आम्ही, वर भूतकाळी रूप, not going to, not घातलं म्हणून भूतकाळी रूप आहे पण नकारार्थी वाक्य झालं आहे. Not going to leave India, ह्या लीवचा अर्थ सोडणं. आम्ही इंडिया सोडून जाणार नव्हतो पण, बट we had to, आम्हाला जावंच लागलं. We had to, आम्हाला जावंच लागलं. असं हे झालं वाक्य. आम्ही इंडिया सोडून जाणार नव्हतो पण आम्हाला जावं लागलं. ते नव्हतो आहे म्हणून इथे वर not going to असं रचना झाली गोईंग टूची. मुख्य क्रियापद लीव, सोडून जाणे, लीव मुख्य क्रियापद. Next one now, she was going to give her speech. हां, she was going to give her speech. ती तिची स्पीच म्हणजे भाषण देणार होती. वॉज परत भूतकाळी, गोईंग टू ही रचनेचा आपला शब्द, गिव देणे हे मुख्य क्रियापद. काय देणार होती? तिचं स्पीच म्हणजेच तिचं भाषण. But could not due to health problems. But could not पण देऊ शकली नाही, भाषण देऊ शकली नाही. ड्यू टू कारण, हेल्थ प्रॉब्लेम्स आरोग्याच्या प्रॉब्लेम्समुळे, आरोग्याच्या तक्रारीमुळे ती भाषण देऊ शकली नाही. असं हे वाक्य झालं भूतकाळी. ओके, आणि शेवटचं परत आहे भविष्यकाळीच, जरासं वेगळ्या प्रकारे मोठं वाक्य. When she will grow up, when she will grow up, एक भाग, जेव्हा ती मोठी होईल. हां, सरळपणे विल आला म्हणजे साधा भविष्यकाळ, सिम्पल फ्युचर टेन्स. जेव्हा ती मोठी होईल. पुढे she is going to be a professional dancer. She is going to be a professional dancer. हे झालं गोईंग टूवाल्या रचनेचं वाक्य. शी म्हणजे ती, is going to be, going to बीची रचना झाली. गोईंग टूची रचना, बी हे मुख्य क्रियापद, होईल अशा अर्थी. प्रोफेशनल डान्सर, प्रोफेशन म्हणून ती डान्सर होणार आहे, म्हणजे तो व्यवसाय म्हणून ती करणार आहे अशा अर्थी प्रोफेशनल डान्सर. बी हे इथे मुख्य क्रियापद. अशी ही रचना आहे जी आपण भविष्यकाळी वापरू शकतो आणि भूतकाळी वापरू शकतो, पण वर्तमान काळात आपण हे वापरू शकत नाही. Going to ही रचना फक्त भविष्यकाळी मुख्यत्वे आणि भूतकाळीसुद्धा वापरता येते, पण वर्तमानकाळी आपण वापरू शकत नाही. एकदा परत सांगते, रचनेचं म्हणजे वाक्याची रचना कशी बनवायची ते सांगते.
आय पहिल्या वाक्यावरून. आय हा झाला आपला सब्जेक्ट, कर्ता. ॲम किंवा इज किंवा आर किंवा वॉज किंवा वर ही सगळी टू बीची रूपं आहेत. ॲम, is, R ही आहेत वर्तमान काळाची, वॉज, वर ही आहेत भूतकाळाची. त्यातलं एक इथे येतं कर्त्यानंतर, त्यानंतर Going to येतं, त्यानंतर मुख्य क्रियापद येतं आणि मग पुढे कर्म वगैरे काय असेल ते बाकीच्या गोष्टी येतात. अशी आपली रचना होते Going to या वाक्यांची. I hope तुम्हाला हे सगळं काही समजलं असेल. Thank you very much for watching this video today. Bye.